पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडी परिसरात आज काही वेळापूर्वी एका फटाक्याच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. दुकानातील फटाके एकामागोमाग पेट घेतल्याने मोठ्या आवाजात स्फोट होत होते. अचानक झालेल्या या घटनेमुळे संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी आजूबाजूला अनेक दुकाने असून जवळच एक रुग्णालय असल्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर बनली. आग इतर ठिकाणी पसरू नये यासाठी नागरिकांना तातडीने सुरक्षित अंतरावर हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग आटोक्यात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. स्फोट सुरू असल्यामुळे अग्निशमन कर्मचाऱ्यांना खबरदारी घेत काम करावे लागत आहे. सुदैवाने आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. मात्र या आगीत दुकानातील फटाक्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे काम सुरू आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.